प्रभादेवी रेल्वे स्थानकावरील Elphinstone पूल पाडण्याचं काम आता सुरू करण्यात आलंय. काल रात्रीपासून हा पूल बंद करण्यात आलाय आणि आज सकाळपासूनच या पुलाच्या पाडकामाला सुरुवात झाली आहे. एमएमआरडीए Elphinstone पूल पाडून त्याच्या जागी नवा Elphinstone उड्डाण पूल आणि शिवडी वरळी एलिव्हेटेड कनेक्टर उड्डाण पुलाचं बांधकाम केलं जाणार आहे. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फौजफाटा सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. तर आपण ही दृश्य पाहतोय, आज सकाळपासूनच या पुलाच्या पाडकामाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर इथे पोलिसांचा फौजफाटा सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. या पुलाच्या पाडकामाला स्थानिकांचा विरोध होता. आमच्या मागण्या जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत या पुलाचं काम तोडकाम हे सुरू करू नका असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि त्यासाठी त्यांनी रस्त्यावर उतरत आंदोलन सुद्धा केलेलं होतं. मात्र आश्वासन मिळाल्यानंतर या पुलाच्या पाडकामाला आता सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भातली आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. प्रभादेवी पूल बंद केल्यामुळे एसटी बसच्या मार्गात कालपासून बदल करण्यात आलेला आहे. प्रभादेवी पूल हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्यामुळे या मार्गावरील राज्य परिवहन महामंडळाच्या बस मार्गामध्ये सुद्धा बदल झालाय. बदललेल्या मार्गामध्ये एसटी प्रवास हा काही किलोमीटरनं वाढणार असल्यामुळे एसटीच्या तिकीट दरात आता वाढ होणार आहे. Mumbai, पुणे, शिवनेरी किंवा दादरवरून ये जा करणाऱ्या साध्या सेमी आणि शिवशाही बसच्या तिकिटांमध्ये बदल होणार आहे. त्यामध्ये वाढ केली जाणार आहे. त्यामुळे प्रवाशांना जादा पैसे देऊन तिकीट खरेदी करावी लागणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण थेट जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे. सीमा, Elphinstone पुलाच्या पाडकामाला सुरुवात झालेली आहे. स्थानिकांना काय आश्वासन सरकारच्या वतीनं देण्यात आलेलं आहे ती एक माहिती द्याल आणि त्याचबरोबर आता सध्या हा पूल बंद झाल्यामुळे एसटीचा जो परळ डेपो आहे तिथल्या ज्या बसेस आहेत त्याच्या भाडेवाढी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे, त्या संदर्भातले अपडेट्स द्याल.
नक्की श्वेता, ब्रिटिशकालीन Elphinstone पूल अखेर बंद करण्यात आलेला आहे. माझ्या मागे जर बघितलं, हा जो पूल आहे काल मध्यरात्रीपासून वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे आणि आता हा पूल बांधून या ठिकाणी नवीन पूल बांधण्यात येईल. पुढील दोन महिन्यामध्ये पाडकाम पूर्ण करायचं आहे आणि त्यानंतर म्हणजेच काला पूर्ण नवीन पूल बांधण्यासाठी साधारण दोन वर्षापेक्षा जास्तीचा कालावधी लागणार आहे. जसं जसं तू उल्लेख केलास की खरं तर हा पूल बंद करण्यासाठी या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांनी मागील काही महिन्यांपासून तीव्र विरोध केलेला होता आणि त्यांच्या तीव्र विरोधामुळे खरं तर या पुलाचं जे काम आहे ते खरं तर पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळत होतं. काल सुद्धा म्हणजे काल जेव्हा वाहतूक पोलिसांनी माहिती दिली या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना, सोबतच सूचना ज्या जारी केलेल्या होत्या की हा पूल बंद करण्यात येईल. त्यानंतर सुद्धा जे स्थानिक होते ते खरं तर नाराज होते. त्यांनी असं म्हटलं की या पुलाला आम्ही बंद करू देणार नाही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही. खरं तर सरकारचं असं म्हणणं आहे की या पुलामुळे फक्त दोनच इमारती बाधित होणार आहे, एक हाजी नूर नुराणी आणि एक लक्ष्मी निवास, आणि त्यामुळे तिथे राहणाऱ्या ज्या तिथे राहणारे जे नागरिक आहेत, जे रहिवासी आहेत, त्यांचं पुनर्वसन करण्याचं आश्वासन प्रशासनाने दिलेलं आहे. मात्र इथे आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून ज्या इमारती आपल्याला पाहायला मिळत आहे त्या इमारतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सुद्धा या पुलामुळे खरं तर आमच्यावरती सुद्धा परिणाम होणार आहे, त्यामुळे सरकारने आमचं सुद्धा पुनर्वसन केलं पाहिजे अशी मागणी होती. त्यामुळे जेव्हा पाडकामाला सुरुवात होईल तेव्हा आम्ही याचा विरोध करू अशी त्यांनी काल ठाम भूमिका घेतलेली होती आणि त्यांच्या या भूमिकेला स्थानिक आमदारांनी देखील आश्वासन दिलेलं होतं. आता नागरिक आक्रमक होऊ शकतात, रस्त्यावरती उतरू शकतात, त्यामुळे खबरदारीचा इशारा म्हणून या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणतीही कोणताही अनुचित प्रकार या संपूर्ण परिसरामध्ये घडू नये यासाठी आपण या दृश्यांच्या माध्यमातून सध्या पाहू शकतो. श्वेता, खरं तर परळ आणि प्रभादेवीला जोडणारा हा अत्यंत महत्त्वाचा पूल होता.
हं.
जेव्हा पीक आवरमध्ये गाड्यांची संख्या रस्त्यांवरती वाढते तेव्हा या पुलाच्या या पुलामुळे खरं तर इतर पुला पुलांवरती ताण जो आहे तो कमी होत होता. मात्र आता हा पूल बंद झाल्यामुळे अर्थात पीक आवरमध्ये या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी ही होताना पाहायला मिळेल. त्यामुळे आता वाहतूक वाहतूक म्हणजे पर्यायी मार्ग जो आहे तो नागरिकांना देण्यात आलेला आहे.
अगदी. हं.
आता हे बघणं महत्त्वाचं असणार आहे की सध्या म्हणजे आज आत्ता तरी या संपूर्ण परिसरामध्ये शांतता आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी. हं.
मात्र जेव्हा पाडकामाला सुरुवात होईल, म्हणजे सध्या तरी हा पूल बंद करण्यात आलेला आहे, पाडकामाला काही वेळात सुरुवात होईल आणि त्यानंतर नागरिकांची नक्की काय भूमिका असते हे पाहणं महत्त्वाचं.
हं. अगदी. अगदी त्यामुळे पाडकामाला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे, त्यावेळेचे सुद्धा सगळे अपडेट्स आम्ही आपल्याकडनं घेत राहणार आहोत. धन्यवाद सीमा, तुर्तास दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.